भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव मार्गात येण्याचा शब्द मुखातून काढला, विसरला शब्दाला व शेवटी तब्बल 24 वर्षाने भगवंताने शब्द पूर्ण केला. माझे नाव महेश लिलाधरजी काळे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मी माझ्या प्रथम अनुभवामध्ये सांगितले होते की माझ्या मोठ्या भावाच्या लग्नानंतर आम्हाला दुःख यायला सुरुवात झाली, पण तो परमात्मा एक बँकेमध्ये काही जागा निघाल्या होत्या. आमच्या घराजवळ नायडू साहेब म्हणून एक व्यक्ती राहत होते. ते लंडनला प्रोफेसर होते आणि निवृत्त होऊन नागपूरला स्थायिक झाले. त्यावेळी त्यांनी आमच्या घराजवळ घर बांधले. त्यांच्या घराचे इलेक्ट्रिक फिटिंगचे काम माझ्या भावाने केले होते. त्यानंतर नायडू साहेबांच्या आणि आमच्या कुटुंबाचे छान संबंध जुळून आले होते. नायडू साहेब परमात्मा एक बँकेत मॅनेजमेंट बॉडीमध्ये होते, पण ते मार्गात नव्हते. त्यांनी माझ्या भावाला सांगितले की बँकेमध्ये जागा निघाल्या आहेत, मी तुला लावून देऊ शकतो. पण त्यांनी एक अट सांगितली, ती म्हणजे अशी की जागा फक्त मार्गातील सेवकांसाठीच आहेत. त्यांनी सांगितले की जर तुला बँकेत लागायचे असेल तर तुला या मार्गात यावे लागेल. यानुसार माझ्या भावाने मार्ग घेण्याची इच्छा दर्शविली व तो तयारही झाला, कारण त्यावेळी आमची परिस्थिती खूप बेताचीच होती. घरी कमावणारे फक्त माझे वडीलच होते, तेही खाजगी कंपनीमध्ये होते. त्यावेळेस त्यांचा पगार फक्त 2000 ते 2500 होता. कुटुंबात आम्ही सर्व खाणारे होतो, कारण त्यावेळेस आम्ही 9व्या 10व्या वर्गात शिक्षण घेत होतो. काही दिवसानंतर माझ्या भावाला कळले की मार्गात यायचे झाले तर सर्व देवी देवतांच्या मूर्तीचे व प्रतिमेचे विसर्जन करून फक्त एकच भगवंताला मानावे लागते. त्यासाठी माझे आईवडील व स्वतः माझा भाऊ तयार नव्हता. या कारणामुळे त्यांनी मार्गात येण्यास नकार दिला. काही दिवसानंतर अचानक माझा भाऊ चिडचिड करायला लागला. त्याचे व माझ्या वडिलांचे सतत भांडण व्हायला लागले. त्यांचे अजिबात एकमेकांशी पटत नव्हते. अशातच तो घर सोडून आपल्या मित्राच्या घरी राहायला निघून गेला. या गोष्टीचे माझ्या वडिलांना फार वाईट वाटले. आमच्या घरी कोणालाच साध्या सुपारीचा सुद्धा व्यसन नव्हता. ही परमेश्वराची घडामोडी होती, कारण माझ्या भावाने नायडू साहेबांकडे परमात्मा एक मार्गात येतो म्हणून शब्द दिला होता.
या मार्गात शब्दाला खूप महत्त्व आहे, याची जाणीव आम्हाला नव्हती. त्यानंतर कसेतरी माझ्या भावाची समजूत काढून माझ्या वडिलांनी त्याला घरी आणले. काही दिवसांनी माझ्या ताईचे लग्न जुळले. ताईचे पती पूर्णपणे दारुडे निघाले. ताईचे पती तिला दररोज मारहाण करायचे. तिच्या घराशेजारील लोक तिला दररोज रात्री 1 ते 2च्या दरम्यान घरी आणून द्यायचे आणि हे दररोजच असे घडत होते. त्यानंतर काही दिवसांनी माझ्या भावाचे लग्न जुळले. लग्न जुळल्याबरोबर माझ्या वडिलांचा अपघात झाला. त्यामुळे लग्नात त्यांना पायाला प्लास्टर बांधून बसावे लागले. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी माझ्या भावाचे त्याच्या पत्नीसोबत भांडण झाले. त्यांचे अजिबात पटत नव्हते. इकडे आमच्या घरी भांडण आणि बहिणीकडे पण भांडण होत होते. कलहपूर्ण वातावरणात वर्ष असेच निघून गेले. कालांतराने माझ्या भावाला एक मुलगा आणि दुसरी मुलगी झाली. दोन्ही मुले 2-2.5 वर्षांची असतानाच अचानक माझ्या भावाचा मृत्यू झाला. डॉक्टरांचा जो अहवाल आला त्यामध्ये भावाला पिलिया झाला म्हणून दर्शविले होते. काही दिवस गेले आणि आमच्यावर आणखी एक दुःख आला. तो म्हणजे माझ्या बहिणीचे पती वारले आणि ती विधवा झाली. एवढे सगळे झाले तरीही आमच्या लक्षात काहीच येत नव्हते. कालांतराने माझी सुद्धा प्रकृती बिघडली. मला दुःख असे होते की माझे पोट 24 तास फुगून राहत होते. पोटात नुसती आग होत असायची. पोटात अजिबात जेवण जात नव्हते. पूर्ण हातापायामध्ये मुंग्या येत होते. आधी मी सुगम संगीताचे आणि भक्ती संगीताचे कार्यक्रम करीत होतो. त्यामध्ये मी तबला वाजवायचे काम करीत होतो. मी तबला वादनमध्ये विशारद केले होते, पण माझ्या या त्रासामुळे माझे तबला वाजवणे सुद्धा बंद झाले. तशा परिस्थितीत सुद्धा मी CBSE केंद्रीय शाळेत तबला टीचर म्हणून 10 वर्ष नोकरी केली. दुःखाचे निवारण करण्याकरिता खूप डॉक्टरी उपचार केले. सर्व प्रकारचे औषध घेतले, पण 3 दिवसांपेक्षा जास्त आराम मिळत नव्हते. माझ्या भावाच्या लग्नात माझा सुद्धा अपघात झाला होता. त्यावेळेस मी पाठीच्या बाजूने स्पीड ब्रेकरवर पडलो होतो. उपचारादरम्यान एका व्यक्तीने मला सांगितले की तुमच्या पाठीच्या नसा दबलेल्या आहेत, तर तुम्हाला हिंगण्याला एक वैद्य आहे, ते उपाय देतील.
त्या व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे मी हिंगण्याला जंगलामध्ये त्या वैद्यांकडे गेलो. त्यांनी मला भर एप्रिल महिन्यात कडक उन्हात सायकलचे लोखंडी स्पोक गरम करून चटके दिले तरीही आराम होत नव्हता. एका डॉक्टरांनी तर हद्दच पार केली. ते होमिओपॅथिक डॉक्टर आमच्याच परिसरातील होते. त्या डॉक्टरांकडे मी 3 महिनेपर्यंत उपचार केला, पण तिळमात्र आराम झाला नाही. शेवटी ते मला म्हणाले की तुम्हाला बाहेर बाधा झालेली आहे. तुम्ही कितीही मोठ्या डॉक्टरांकडे गेले तरीही आराम होणार नाही. पण माझ्याकडे एक व्यक्ती असा आहे की तुमचे पिढ्यानपिढ्यांचे दुःख नाहीसे करू शकतो आणि भविष्यातही पुढे तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. त्यासाठी तुम्हाला 20,000 रुपये द्यावे लागतील. माझा त्रास एवढा वाढला होता की मला तो असहनीय होत होता, त्यामुळे मी त्याला पैसे द्यायला तयार झालो. मी या माझ्या दुःखाला कंटाळून गेलो होतो. कसेतरी त्या 20,000 रुपयांची जुळवाजुळव माझ्या वडिलांनीच केली होती, कारण घरचा करता पुरुष आता मी स्वतः होतो. यामुळे मी त्याला पैसे देण्यास तयार झालो होतो. दुसऱ्या दिवशी डॉक्टर त्या वैद्याला घेऊन आले. 2 दिवस त्यांनी बुवाबाजी केली आणि खात्री देऊन गेले की तुमच्या 10 पिढ्यापर्यंत तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा जादूटोणा चालणार नाही. एवढे बोलून डॉक्टर आणि ते वैद्य 20,000 रुपये घेऊन निघून गेले. पण पुन्हा चौथ्या दिवसापासून पूर्व परिस्थिती झाली. सर्व स्त्रोत, पोती, पारायण, भगवंत, दर्गे सर्व झाले, पण काहीही कुणाचे माझ्या दुःखासमोर चालत नव्हते. वेळ जात होता तसा माझा त्रास वाढत चालला होता. या काळात आम्ही सगळे उपाय केले, पैसा खर्च केला, पण काहीही कुठेही समाधान मिळत नव्हते. यामध्ये आमची 22 ते 23 वर्षे पूर्ण दुःखात गेली. आमच्यासाठी कोणताही देव धावून आला नाही. म्हणतात ना की करता करविता भगवंत आहे, त्यानुसार अचानक माझ्या मुखातून निघाले की आपण परमात्मा एक मार्गात जाऊया. वास्तविक पाहता मला मार्गाची किंचितही माहिती नव्हती. कुणी आम्हाला म्हटले सुद्धा नाही की तुम्हाला एवढे दुःख आहे तर तुम्ही परमात्मा एक मार्गाचा स्वीकार करा. फक्त मला इतके माहिती होते की एकदा माझ्या भावाने या मार्गात जाऊ म्हटले होते, पण आम्ही हा मार्ग स्वीकारला नव्हता. शेवटी आम्ही आमच्या घरा शेजारील बाबांचे सेवक श्री संजूभाऊ रघटाटे राहतात त्यांची भेट घेतली. त्यांना मार्गात येण्याबद्दल सांगितले. त्यांनी आम्हाला खरबी परिसरातील गट नंबर 8चे मार्गदर्शक श्री अशोकजी कडव काकाजी यांच्याकडे घेऊन गेले. आम्ही आमचे दुःख सर्व आमचे मार्गदर्शक श्री अशोकजी कडव काकाजी यांना सांगितले.
काकाजींनी आम्हाला मार्गाची संपूर्ण रूपरेषा सांगितली आणि घरातील सर्व देवी देवतांच्या फोटोचे विसर्जन करून दुसऱ्या दिवशी बोलावले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व देवी देवतांच्या मूर्तीचे फोटोचे विसर्जन करून दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे गेलो. मार्गदर्शकांनी आम्हाला वचनबद्ध करून 3 दिवसांचे साधे कार्य दिले. आम्हाला बघून माझी बहीण सुद्धा मार्गात आली. ज्या प्रकारे आम्ही कार्य करीत गेलो, हळूहळू आमच्या घरावरील संकट दूर होत गेले. मार्गात प्रवेश केल्यावर माझ्या स्वप्नात माझे भाऊजी व भाऊ आले. माझ्यासोबत नमस्कार घेऊन म्हणाले की, बरे झाले तुम्ही मार्ग घेतला, नाहीतर आमच्यासोबत तुम्ही इथे आला असता. आम्ही मार्गात दिनांक 27 ऑगस्ट 2016ला आलो. माझे आईवडील मार्गात असून माझ्या सोबतच आहेत. माझ्या बहिणीने सुद्धा मार्गाचा स्वीकार केला, कारण तिला वाटायचे की माझ्या पतीच्या वाईट सवयी माझ्या मुलांवर होऊ नये. या मार्गातून माझ्या मुलावर सुसंस्कार होतील म्हणून ताईने मार्ग स्वीकारला. माझे लग्न वर्ष 2009 मध्ये झाले. मला पहिली मुलगी भक्ती मार्गात यायच्या अगोदर 1 जून 2010ला झाली व दुसरी मुलगी मार्गात आल्यावर 2 जानेवारी 2018ला झाली. आता माझा फेब्रिकेशनचा व्यवसाय आहे व तो माझ्या राहत्या घरीच आहे. मी भगवंताचे आभार मानतो. त्यांनी मला आपल्या चरणाशी ओढले आणि मला नवजीवन दिले. आता बाबांच्या चरणी एवढीच अपेक्षा आहे की मार्गाच्या रूपरेषानुसार वागणूक करण्याची हिंमत व सद्बुद्धी माझ्यात सदैव असू द्यावी. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. namaskar. नाव महेश लिलाधरजी काळे. पत्ता 655 न्यू नंदनवन ले आउट, श्याम धाम मंदिर जवळ, नागपूर. मार्गदर्शक श्री अशोकजी कडव, गट न. 8, नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा namaskar.